धर्मामध्ये प्रथा आहे. त्याच्यानंतर आचमन केलं, आपला अंतरात्मा स्वच्छ झाला पाहिजे, कारण पूजा करताना मन स्वच्छ असलं पाहिजे. पूजा करताना कुठल्याही मनामध्ये विकल्प नसले पाहिजेत. मन स्वच्छ असले की पूजेचं परिपूर्ण फळ मिळतं, म्हणून आचमन विधी सांगितला. त्याच्यानंतर आपण काय केलं तर मोठ्यांना नमस्कार, देवतेला आधी नमस्कार करून आपण इथे पूजेला बसलेलो आहोत आणि संकल्प केला. संकल्प काय केला, आपली जी वास्तुशांती आहे, आता काही घर तयार होताना काही सहज झालेलं नाही, अनेक दोषात्मक तयार झाले. म्हणजे आता खोदकामापासून घर बांधेपर्यंत अनेक दोष आहेत. आता इथं बिल्डरनी भूमिपूजन केले न केले, काय त्याचा दोष केला आपल्याला माहिती नाही. बांधकाम करताना विटा माती कुठून आली काय आली आपल्याला माहिती नाही. कामगारांचा रक्त सांडला असेल, कोणाचा काही दोष असेल, काय कोणाचा मोबदला कमी जास्त मिळाला असेल. आपण हे घरामध्ये अनेक बदल करतो. हे सगळे दोष निघून आपल्याला वास्तू कशी पाहिजे तर लाभकारी कल्याणकारी. ह्या वास्तूने आपल्याला लाभ दिला पाहिजे, कल्याण दिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचे फळ आपल्याला दिले पाहिजेत. ह्या वास्तुशांतीच्या अंगभूत तसं सांगितलं. तसा तो संकल्प केला. संकल्पात आपल्या एक संकल्प करताना सुवर्ण, रजत, ताम्र, त्रपू, सीसक, लोह, पाषाण, काष्ठ आठ शल्य सांगितले. ह्या आठही शल्यांचा दोष निघाला पाहिजे. म्हणजे आपल्या ह्या वास्तूला आठ धातू लागलेले आहेत, आठही धातूंचा आपल्याला दोष निघून गेला पाहिजे. आणि मुळात काय की हे आठही धातू भूमीतनं प्राप्त होतात. ह्या आठही धातू आपल्या आपले घर बांधल्यानंतर ते निघणार नाही, त्याचाही दोष आपल्याला आला ना पाहिजे. पण आपण तसा तो संकल्प केला. मुळात जसं आपण घर बांधतोय, कुणी आपल्याला गिफ्ट देत नाही, तुम्ही कष्ट केलंय, उभा राहिला, त्या कष्टातनं तुमचे घर उभारलं, घाम गाळलेला. तसंच वास्तुपुरुषाचंही महत्व आहे. वास्तुपुरुष कसा निर्माण झाला, हे वास्तुपुरुषाचं चित्र तुम्हाला दिसतंय. वास्तुपुरुष हा निर्माण होताना महादेवाच्या घामापासून झालाय. आता महादेवाला एवढा घाम केव्हा आला? महादेवाला घाम म्हणजे वृत्रासूर नावाचा जो राक्षस आहे, तो जेव्हा ज्याला महा महादेवाने त्याला मारते वेळेस महादेवाला जो घाम आला, त्या घामापासून वास्तुपुरुषाची निर्मिती आहे. आणि वास्तुपुरुष निर्माण झाल्यानंतर म्हणजे तो अकराळ विकराळ त्याचं रूप होतं आणि त्याला एवढं अन्न लागायचं की तो सगळ्या देवांचं एकटाच अन्न खायचा. या सगळ्या देवांनी तक्रार केली ब्रह्मदेवाकडे, ब्रह्मदेव पुन्हा महादेवाकडे आले. त्या दोघांनी सगळ्यांनी सांगितले की तुम्ही एकदम तो जेव्हा नमस्काराला येईल महादेवाला, त्याच्या पाठीवर तुम्ही वास्तव्य करा. सगळ्या देवांनी, एकूण एक्क्याऐंशी देवता आहेत ह्या, काही देवता पण आहेत, काही दानव पण आहेत, हे सगळ्यांनी त्या वास्तुपुरुषाच्या पाठीवर राहिले. तो खाली दाबल्या गेला आणि पुन्हा त्याला देवांनी त्याच्या पाठीवर वास्तव्य केलं म्हणून त्याचं नाव वास्तुपुरुष पुन्हा पडल्या गेलं. म्हणजे वास्तुपुरुष हे त्याचं नाव येईल ना, बा देवानी वास्तव्य केल्यामुळे त्याचं नाव वास्तुपुरुष पुन्हा त्याचं नाव पडल्या गेलं. पण त्यानं पुन्हा महादेवाची प्रार्थना केली, मला नष्ट करायचं होतं तर निर्माण का केलं, मला निर्माण करण्याचं काय साधन आहे. मग ब्रह्मदेवाने त्यांची व्यवस्था केली. या सृष्टीत ब्रह्मदेवाने प्रत्येकाला रचना दिली, कोणाला कुठलं अन्न मिळेल. आपण प्रत्येकाला कुठं गणेश केला तर गणपतीचं तृप्ती होते, विष्णू या केला विष्णूची तृप्ती होते, लक्ष्मी या केला लक्ष्मीची तृप्ती होते. तसंच वास्तुपुरुषाला वेगळा विधी केला, म्हणजे वास्तुपुरुष हा तृप्त होण्यासाठी. आता वास्तुपुरुषालाही दोन रूप आहेत, एक राक्षस रूप आहे आणि एक देव रूप आहे. आता म्हणजे त्याला राक्षस रूप म्हणजे त्याच्या आधी निर्माण झालेलं जे आहे त्याचं तो राक्षस रूपच आहे.
ज्या घराची वास्तुशांती होत नाही त्या घरात तो वास्तू राक्षस रूपाने राहतो.
अच्छा.
म्हणजे आपल्या घरातली फळं खातो, म्हणजे तुम्ही स्वयंपाक केला तर अर्ध अन्न खातो, तुम्ही आलेलं काही म्हणजे विनाकारण खर्च वाढवतो, ह्या गोष्टी त्या राक्षस रूप असेल तर करतो करतो.
हां. हां. बरोबर. हं.
पण जो देवरूपात असेल म्हणजे वास्तुशांती करून त्याला अग्नी कोपऱ्यामध्ये त्याला त्याच्या ते शेवाळं पंचरत्न सगळ्या वस्तूंनी युक्त आपल्याला त्या वास्तुपुरुषाला निक्षेपित केला म्हणजे तो देवरूपात स्थापन केला पूजन करून, तो देवरूपात असेल तर मात्र चांगली फळं देतो.
हां.
म्हणजे आपल्याला तो सतत तथास्तु म्हणत राहतो, आशीर्वाद देत राहतो आणि आपल्या घरातले सगळे फळं चांगले आपल्याला मिळवून द्यायचं काम तो वास्तुपुरुष करतो.
हां.
तो वास्तुपुरुषाची ती फळं मिळायला आपल्याला सुरुवात करते कधी तर वास्तुशांती झाल्यानंतर त्याची फळं आपल्याला मिळायला सुरुवात होते. तसं आपण सगळ्यात सुरुवातीला तर तसा तो संकल्प केला. संकल्प करून आपण काय केलं तर गणपतीचं पूजन यथासांग केलं, गणपतीचा अभिषेक केला, गणपती, कारण कुठलंही पूजन करा गणपतीच्या पूजेशिवाय आपल्याला पुढं जाता येत नाही, पण गणपतीचं यथासांग पूजन केलं, भूमीची पूजा केली, दिव्याचं पूजन केलं, सूर्याचं पूजन केलं.
बरोबर.
हे कर्माचे साक्षीदार आहे, कर्माचे साक्षीदार आहेत म्हणून यांचं आपण इथं पूजन केलेलं आहे. कर्माचे साक्षीदार ह्या तिघांचेही, कारण कर्माला साक्षीदार असले गुरुजी बाहेर गुरुजी गुरु कर्माचे जे साक्षीदार आहे ते साक्षीदारांचंही आपण इथे पूजन केलेलं आहे. म्हणजे कर्माचे साक्षात दिवा हा दिसणारा प्रत्यक्ष देवता आहे म्हणून त्याचंही पूजन केलेलं आहे.
बरोबर.
सूर्य दिसणारा देव देवता आहे म्हणून त्याला नमस्काराची गरज आहे. त्याच्यानंतर कलशावर आपण सगळ्या देवतेला आमंत्रण दिलंय, कारण कलशद्वारे सगळ्या देवताला कलशामध्ये कलशाची उत्पत्ती केव्हा आहे तर समुद्र मंथनात नाही, समुद्र म्हणजे समुद्र मंथनातनं कलशाची उत्पत्ती आहे.
हं. हं.
तीन कुंभ आहेत, त्यातला एक जलकुंभ तो पृथ्वीवर आहे म्हणून जलकुंभाचं पूजन आपल्या प्रत्येक ह्याच्यात सांगितलेलं आहे.
बरोबर.
तर कलशावर तीन देवतेचं वास्तव्य आहे, ब्रह्मा विष्णू महेशाचं. म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश कलशावर स्थित आहे. कलशस्य मुखे विष्णू, कलशाच्या मुखामध्ये विष्णू आहे. तर कंठे रुद्र, मूले तत्र स्थितो ब्रह्मा, खाली मुळामध्ये ब्रह्मदेव आहे, तिघे आहेत. जसं आपण एखादं लग्न कार्य असताना आपण पत्रिका देतो, सगळ्यांची नावं लिहित बसत नाही, तुम्ही या सगळ्याला तुम्ही परिवार सहपरिवार, आणि आपण एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीचं नाव लिहितो त्यांच्यासोबत तुम्ही परिवार या असं नाव लिहितो.
हां. बरोबर. सहपरिवार. बरोबर.
तसंच इथं कोणाला आमंत्रण दिलं तर कलशाद्वारे सगळ्या ब्रह्मा विष्णू महेशासोबत सगळ्या देवतेला आमंत्रण दिलं.
हां.
देवता आल्यात असं गृहीत धरून तुमच्या कपाळी तो कलश डो डोक्याला लावला तीन वेळेस.
बरोबर.
त्या त्याच्यानंतर तुमच्या हातावर तुम्हाला आशीर्वाद दिले, ते चौसष्ट आशीर्वाद दिले. तुम्हाला काय हवंय तर देवता आल्यानंतर आशीर्वाद देतात. आपल्याला देवता दोन्ही प्रकारचे आशीर्वाद देतात, सुखही देतो आणि दुःखही देतो.
हं. बरोबर.
म्हणजे सुखासोबत दुःख जोडलेलं आहे. तुम्ही गाडी घेतली म्हणजे सुख आहे, पण त्याला हप्ता भरायचा आहे, पेट्रोल टाकायचं म्हणजे त्याचं दुःख आहे.
हं.
तुम्ही घर घेतले सुख आहे, त्याला हप्ते भरायचे, तसंही म्हणजे त्या देवतांनी दोन्ही गोष्टी सुखासोबत दुःख जोडलेलं आहे.
बरोबर. हं.
तसं काही आशीर्वाद आपल्याला सुखाचे आशीर्वाद कसे घ्यायचे तर जास्त प्रमाणात आणि अल्प प्रमाणात दुःख, म्हणून काही बाहेर पाणी सोडलं, काही दिले.
बरोबर.
त्याच्यानंतर पाच प्रकारचे आशीर्वाद दिले पुण्यावाचनाचे, त्याला पुण्यावाचन आपण म्हणतो. पहिला आशीर्वाद काय दिला तर पुण्य, तुमच्या परिवाराकडनं पुण्याचं काम घडलं पाहिजे, म्हणजे तुमच्याकडनं पुण्याची कामं घडली पाहिजेत. दुसरा आशीर्वाद कल्याण, तुमचं कुणी वाईट चिंतलं न पाहिजे.
हं.
तिसरा आशीर्वाद तुमचा व्यापार व्यवसाय एक रुपया असं का पण वाढता असला पाहिजे, वृद्धिंगत असला पाहिजे. चौथा म्हणजे तुमचं आरोग्य असलं चांगलं असलं पाहिजे.
हं.
आणि सगळ्यात शेवटी श्री म्हणजे लक्ष्मीकारक, सगळ्या गोष्टीचा आनंद घेता यावा, म्हणजे लक्ष्मीकारक सगळ्या गोष्टी, म्हणजे तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याचा आनंद पण घेतला पाहिजे.
हं.
म्हणजे सगळ्या लक्ष्मीकारक सगळ्या गोष्टी तुमच्या आशीर्वाद जीवनात असाव्यात, असे पाच आशीर्वाद दिले.
बरोबर.
त्याच्यानंतर इथे मातृका पूजन केले. आपली जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीलाही आमंत्रण दिले. कुलदेवीला आमंत्रण कसं द्यायचं आहे? असं परिवार एकटी येऊ नको, तुझ्या परिवारासहित ये, म्हणजे तिलाही आमंत्रण दिलं पाहिजे. कुलदेवतेच्या परिवार ह्या किती एकूण सोळा आहे. गौरी, पदमा, शची, मेधा, विजया, जया, देवसेना, स्वधा, स्वाहा, मातरो, लोकमातरा, धृती, पुष्टी तथा तुष्टी, आत्मन कुलदेवता, एकूण सोळा आहे. ह्या देवीलाही आपण आमंत्रण दिलं. त्याच्यानंतर मातृका, मातृकापूजन जातं वसोर धारा. वसू म्हणजे गायीपासून मिळणारे जे द्रव्य आहे ते घरात कधी कमी पडणे म्हणून वसोर धारेचंही पूजन सांगितलेलं आहे. मुळात तसं पाहायला त्या कापसाचा बोळा करून त्या भिंतीवर मारायचा आहे, त्या सात रेषा येतील, त्याचं पूजन आहे. पण नुसतं गंधाचं जरी काढलं तरी त्याचं पूजन केलं तरी त्या वसोरधारेचं पूजन होतं. त्याच्यानंतर इथे आपण दिवंगत पितरांचं स्मरण केलेलं आहे, कारण आपल्या दिवंगत पितरांचं नांदी श्राद्ध, शुभकर्माला केलेलं श्राद्ध त्याला नांदी श्राद्ध असं म्हटलं जातं.
हं.
म्हणजे आपण शुभ, आजचं आपलं शुभकर्म आहे आणि त्या शुभकर्मात पितरांचंही आपल्याला, कारण पितरांच्या आशीर्वादाने तीन गोष्टी सहज प्राप्त होतात, सूत, सती आणि संपत्ती.
बरोबर. हं.
म्हणजे मुलं बाळं सुद्धा पितरांच्या आशीर्वादाने होतात, संपत्ती चिरकाल टिकते पितरांच्या आशीर्वादाने.
हं.
त्याच्यानंतर घरातलं जे सुख आहे ते सुद्धा पितरांच्या आशीर्वाद, तिन्ही गोष्टी पितरांच्या आशीर्वादाने प्राप्त होतात. शुभकर्माच्या वेळेस सुद्धा पितरांचं स्मरण आपल्याला कर, कर, केलं पाहिजे, म्हणून पितरांचंही स्मरण केलं. इथून पुढे आता आपल्याला बाकीचे विधी आहेत, गुरुजींना जबाबदारी दिलेली आहे की आपण जे वर्णी आहे त्या गुरुजींना द्यायची आहे. दिग्रक्षण नावाचा विधी आहे.
हं.
जसं पूर्वीच्या काळी यज्ञयाग करताना राक्षस यज्ञयाग करू द्यायचे नाहीत, आताच्या काळात राक्षस नाही आहेत पण राक्षसी प्रवृत्त्या खूप आहेत.
हं. हं. बरोबर.
म्हणजे त्या सगळ्या प्रवृत्त्या आपल्यापर्यंत आल्या ना पाहिजेत, पण दिग्रक्षण नावाचा विधी आपल्याला पिवळ्या मोरीद्वारे आपल्याला ते करायचं आहे. त्याच्यानंतर कुंडस्थ देवतेचं पूजन करून हे जे इथे मंडल दिसते हे वास्तुशास्त्रानुसार त्याचं मंडल कसं असावं, काय असावं त्या पद्धतीने आहे. म्हणजे ते कलरचं दिसते म्हणजे काही चांगलं दिसावून काढणं, त्याच्यावर त्या एक्क्याऐंशी देवता आहेत ह्या सगळ्या, ज्या बाबा सांगितलेल्या वास्तूच्या पाठीवर ज्या देवता आहेत त्या सगळ्या त्या वास्तुपुरुषाच्या तिथे आहेत.
हां, हां, हां. पाठीवरच्या.
त्याच्यानंतर इकडे नवग्रह आहेत, प्रत्येक ग्रहांची आपल्याला पूजा करायची, प्रत्येक ग्रहांची ऊर्जा आपल्या वास्तूत असली पाहिजे. मध्यभागी सूर्य, सूर्य हा तेजस्वीपणा, घराला टवटवीतपणा द्यायचं काम करतं. सूर्य, सूर्याचं गोत्र काश्यप आहे, त्याचं कुळ आहे, त्या कुळासहित स्थापन करायचं आहे. सूर्याचा जन्म कुठे आहे तर कोणार्क ओडिसामध्ये त्याचा जन्म आहे, त्याचं मंदिर पण आहे.
हां.
चंद्र हा मनाचा कारक होतो, घरातली मन सगळ्यांची एकसारखी असली पाहिजे, चिडचिड नाही झाली, सगळ्यांनी एकमेकाला धरून चाललो पाहिजेत, एकमेकाला सगळ्यांनी सांभाळून नेलं पाहिजे.
हां.
हे कोण देणार त्याची शक्ती तर चंद्र देतो.
आणि चंद्राचा जन्म यमुना तीरोद्भव, यमुनाच्या तीरावर आहे.
आणि आवाज दिला की येऊन जायचं.
चंद्र कोणाचा पुत्र आहे? तर अत्री मुनींच्या कुळात जन्माला आलेलं, म्हणजे त्या गोत्रासहित त्यांचं स्थापन करायचं आहे. त्याच्यानंतर मंगळ आहे, अवंती देश होत, अवंती म्हणजे उज्जैन, उज्जैनला मंगळाचं, मंगळ हा पराक्रमाचं प्रतीक आहे.
हां.
आपलं काम काम करण्याची क्षमता मंगळामुळे वाढते, म्हणून मंगळाचंही पूजन आहे. मंगळाचं गोत्र आहे भारद्वाज, भारद्वाज कुळात त्यांचा जन्म आहे, म्हणून भारद्वाज कुळातनं त्यांची स्थापना आहे. त्याच्यानंतर बुध आहे, बुधाची बुध, बुध हा मगध देश म्हणजे बिहार,
बिहार.
हां.
बुद्ध गया त्याचं जन्मस्थान आहे बुधाचं.
अच्छा.
आणि बुध हा बुद्धीचा कारकत्व आहे. कुठल्या वेळेस काय करावं, कुठल्या वेळेस काय करू नये हे सांगायचं किंवा आपल्या बुद्धीला प्रेरणा द्यायचं काम कोण करत असेल तर बुध आहे.
बरोबर.
बुधाची स्थापना आपल्या घरामध्ये करायची. त्याच्यानंतर गुरु विचारशक्ती. आता बरेच वेळेस आपल्याला आपल्याकडे काही नसताना आपल्याला अडचणी आल्या आपण चुकीचं काम करू नये.
हं.
योग्य वेळेस आपल्याला म्हणजे आपल्याला आनंदाच्या भरात सुद्धा आपल्याकडनं चुकीचे काम कधी कधी होतात, कधी वाईट परिस्थिती असताना चुकीचे काम करतात.
हं. हं.
दोन्ही स्थितीमध्ये आपण योग्य वागलो पाहिजे ह्याचं ज्ञान द्यायचं काम कोण करत असेल तर गुरु. म्हणजे आपल्या घरामध्ये गुरुची ऊर्जा असली पाहिजे. गुरुचा अंगिरस ऋषींच्या कुळात जन्माला, अंगिरस ऋषींचे पुत्र आहेत, अंगिरस गोत्र. गुरुचा जन्म हा सिंधू देश म्हणजे पाकिस्तान आत्ताचं, इथे जन्मस्थान गुरुचं आहे. त्याच्यानंतर शुक्र, भोजकट देशोद्भव. भोजकट देश म्हणजे आत्ताचं विदर्भ, तिथे रुक्मिणी स्वयंवर जी घटना घडली तिथेच विदर्भात बुधा यांचा जन्म आहे शुक्राचा. आणि शुक्र हा संततीकारक आहे, निर्माण होणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर शुक्र काम करत आहे.
अच्छा.
आता वास्तुच्या सुद्धा तीन पिढ्या आहेत. तुम्ही घरात असल्यामुळे तुम्ही म्हणणार हे माझं घर आहे, बाहेर गेल्यानंतर तुम्ही म्हणणार हे माझी आमची बिल्डिंग आहे, म्हणजे तुम्ही मालकी दाखवणार.
हां.
हम्म.
आणि कंपाऊंडपर्यंत म्हणणार हे पुन्हा बाहेरचं कोणी आलं कंपाऊंडपर्यंत म्हणणार हे आमची आमचं कंपाऊंड आहे, म्हणजे तिन्हीवर तुम्ही मालकी दाखवता की पुत्र वास्तू, वडील म्हणजे बिल्डिंग, वडील वास्तू आणि कंपाऊंडपर्यंत आजोबा वास्तू, या तिन्हीचाही विचार करता.
हां. हां. बिल्डिंग.
तुम्ही घर घेताना नुसती फ्लॅट बघितला नाही, तिन्ही बघितले असं बिल्डिंग कुठे आहे, घर कुठे आहे, जागा कुठे, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करतो.
हां, बरोबर. बरोबर.
आणि वास्तूच्याही संतत आहे. आता घरात आणताना तुम्ही बऱ्याच वस्तू आणता, कपाट आहे, फ्रीज आहे, सगळ्या तुम्ही घरात आणताना कशा आणणार तर चांगल्या आल्या पाहिजेत वस्तू.
हां. हां, हां. बरोबर.
त्याच्यावर अंमल कोण आहे? त्या सगळ्या संतत आहेत वास्तूच्या. त्या सगळ्या गोष्टी आता तुम्ही आता वास्तूचं सगळं साहित्य आणलंय, सगळं एक एक आणताना तुम्हाला ते जे केलंय त्याच्यातच तुमच्या घरी वास्तुशांती आहे, म्हणजे गोळा करणं सुद्धा सोपं नाहीये.
हां.
हम्म.
त्या सगळ्या गोष्टी ह्या वास्तूच्या संतत आहेत सगळ्या. तर ह्या त्याच्यावर अंमल कोण करतं तर शुक्र. त्याच्यानंतर शनी, न्यायदेवता, केलेल्या कर्माला किती फळ द्यायचं हे शनी देतो.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला कर्माचे फळं द्यायचं काम कोण करत असेल तर शनी. शनीचा जन्म कुठे आहे तर बीड जिल्ह्यामध्ये राक्षस भुवन नावाचं गाव आहे,
हां.
हो.
तिथे त्यांचा जन्मस्थान आहे. तिथे मंदिर आहे, रामाने वाळूचे कणाला कण जोडून तिथे रामा शनी महाराजांचं मंदिर पण तिथे आहे. तर ते शनीचं जन्मस्थान आहे. शनी कोणाचा पुत्र तर सूर्याचा, म्हणून तो पुन्हा त्यांचं गोत्र काश्यप येतं.
सूर्याचं.
त्याच्यानंतर राठीनापुरोद्भव, इथे राहू आहे, राहूला फक्त मुख आहे,
हम्म.
हो.
त्याचं शरीर नाही. तर राहू काय करतो, नष्ट करतो.
हं.
त्याला खायचं माहिती आहे सगळं. आता आपल्या घरातल्या चांगल्या गोष्टी त्यांनी खाऊ नयेत, वाईट गोष्टी खाव्यात.
हं. हां.
आता आपल्याकडे कधी कधी वाईट गोष्टी असतात घरामध्ये, त्या सगळ्या त्यांनी खाव्यात. घरातल्या नकारात्मकता खावी, वाईट गोष्टी त्यांनी खाव्यात.
हां.
या सगळ्या त्याला त्याला आपण ते जिम्मेदारी द्यायची, तू आमच्या घरामध्ये त्याच्यासाठी तू स्थापन व्हायचं आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर केतू आहे, केतूला मुखच नाही आहे, त्याला दृष्टी नाही आहे, तो काय करतो, आहे ते वाढवतो.
हो.
दुर्गुण असतील तर दुर्गुण वाढवतो, व्यसन असेल व्यसन वाढतो, चांगल्या गोष्टी असेल तर चांगल्याही वाढवतो.
हां.
आपल्याला चांगल्या गोष्टी वाढवण्यासाठी त्याला स्थापना करायची. हे केतू आहे. त्याच्या दशदिक्पाल नवद ह्या सगळ्यांची स्थापना आपल्याला करायची. नवग्रहांची ऊर्जा सुद्धा आपल्या वास्तूमध्ये राहिली पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी रुद्र कलश, शेवटी रुद्राचं पूजन आहे. कुठलंही पूजन करा, शेवटी महादेवाचं पूजन झालं पाहिजे, असं महादेवाला वरदान आहे. महादेवाचंही पूजन सगळं शेवटी झालं आणि जेवढ्या देवतेंचं पूजन झालंय तेवढ्या देवतेला अग्निद्वारे हवन. अग्नी म्हणजे मुख आहे. आपल्या शरीरामध्ये ऊर्जा मिळण्याचं साधन काय तर तोंड आहे.
हं.
असं देवाला जर अन्न द्यायचं असेल तर कोणाद्वारे द्याल? अग्निद्वारे.
हं.
मुखय्य सर्व देवा नाम, सगळ्या देवांचं मुख कोण असेल तर अग्नी आहे. अग्नीमध्ये आहुत्या आपल्याला द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला भात दिवे सगळं सांगितलेलं आहे. भाता सगळ्या देवतेंचं बलिदान आहे. आणि सगळ्यात शेवटी भात आणि भातावर कणकेचा दिवा ठेवून तो घराच्या बाहेर नेऊन ठेवायचा आहे, कारण घरात रक्षण करणारे काही देवता आहेत, तर त्या देवता घरात येत नाहीत, म्हणून त्यांनाही बाहेर नेऊन नैवेद्य द्यायचा आहे. तिथून आल्यानंतर पूर्णाहुती आणि आपल्याला वास्तुपुरुष आग्नेय कोपऱ्यामध्ये आपल्याला निक्षेपित करायचा आहे.
हं.
कारण वास्तुपुरुषाला स्थापन करण्यासाठी आग्नेय दिशा सगळ्यात उत्तम मानल्या जाते, कारण त्याला सहन करण्याची क्षमताच आग्नेय कोपऱ्यामध्ये आहे. त्याच्यासोबत लाक म्हणजे पंचरत्न हे सगळ्या वस्तू त्याला जे अत्यावश्यक गोष्टी आहेत त्याच्यासोबत ते स्थापन करताना ते ठेवायचं.
हं.
आणि वास्तुपुरुष ठेवताना मात्र पालथा ठेवायचा आहे.
हां.
पूजन करताना सोयीच आहे, ठेवताना मात्र पालथा, कारण त्याच्या पाठीवर आपलं घर आहे अशी कल्पना म्हणून त्याच्या पाठीवर आपल्याला त्या वास्तुपुरुषाची निक्षेप करायचा आहे.
बरं.
पालथा ठेवून त्याचं डोकं ईशान्येला नैऋत्येकडे पाय अशा पद्धतीने तो ठेवायचा आहे.
हं.
तो झाल्यानंतर मग सगळ्यात शेवटी आरती अशा पद्धतीने, नैवेद्य अशा पद्धतीने तो विधी आहे. आणि ही वास्तुशांती केल्यानंतर त्याचे निश्चित फळं चांगली आहेत, म्हणजे त्याची वाईट फळं नाहीत, आपल्या सगळ्याच गोष्टी चांगल्या फळं मिळायला सुरुवात होते.
हं.
आणि अनिवार्य गोष्टीमध्ये काय असेल तर वास्तुशांती.
हं.
तुम्ही एखाद्या दिवस गुढी उभारली नाही तरी एखाद्या दिवस कमी जास्त चालेल, पण घरात तुम्ही वास्तुशांती न करता राहिलात तर तुम्हाला अकृत्वा वास्तुपूजा म्हणजे वास्तुपूजा नाही केली तर त्याचे दोष तुम्हाला वाढत जातात, म्हणजे शल्य निर्माण होतात आणि दोष निर्माण होतात.
हं.
वास्तुशांती करून राहायला जाणं किंवा वास्तुशांती करणं हे सगळ्यात उत्तम. किंवा दर दोन तीन वर्षाला, चार वर्षाला, पाच वर्षाला घरात वास्तुशांती होणं आवश्यक आहे. म्हणजे घरातले दोष कमी होतात. म्हणजे प्रत्येक वेळेस काही वास्तुपुरुष निक्षेप करावा असं काही नाही, पण निदान घरात होम हवन त्या निमित्ताने तरी व्हावं आणि त्यात तृप्ती.
हं.
कारण वास्तुपुरुष आपल्या घरामध्ये अनेक बदल होत राहतात, तर वास्तूत सुद्धा म्हणजे आपल्याला जसं शरीराला आपल्या शरीराला जसे बदल होतात तसे वास्तूतही बदल होतात.
हं.
पण ते तृप्त होण्यासाठी किंवा त्याचे दोष निघण्यासाठी काहीतरी हवन घरात व्हावं, म्हणजे ते दोष कमी होतात.
हं.
थोडक्यात समजलं म्हणजे जेवढं जमेल तेवढं तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला.
नाही, खूप छान सांगितलं.